पंधरा सीटा दे ना मी.
इकडे या साईडला तुम्ही आज बघू शकता, सुट्टीवरनं पहिली गाडी सुटलेली आहे मुंबईला.
या बैलगाडी शर्यतीला काहीतरी वेगळं करायचं.
अं,
या बैलगाडी शर्यतीला सरपंच आमचे जितू बैलाचे, नक्कीच जितू शेठ माढेरकर पबजी बैलाचे मालक, आपले देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या इकडे बघा थोडस.
किरण शेठ शिलार फायर बैलाचे मालक, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि आमचे पेलवान एन्जॉय ग्रुपचे सर्व पदाधिकारी पेलवान संतोष शेठ धुंडल येलकुंदे भिवंडी नितीन शेठ, आपले देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि बीएमसी ग्रुप हे सगळे आमचे मैदानाचे आजचे आयोजक आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळे आमचे पाहुणे, या सगळ्यांच्या शुभास्ते मैदानाचं भूमीचं पूजन अगोदर करण्याच्या आधी आपण गणपती बाप्पाचं पूजन करू. आपली संस्कृती, आपली परंपरा जपली जाते. व्यासपीठासमोर हो करणं चालू करा ना जयवंता.
आम्ही त्या साईडला एक काम करा, ही पिशवी इथंच कुठे तरी ठेवा.
भरपूर बक्षिसांची खैरात असणाऱ्या आजच्या मैदानामध्ये बक्षीस आणि बक्षीस तुम्हाला पाहायला मिळतील. बक्षीस कशा पद्धतीने आहेत त्याची माहिती आम्ही बाईटच्या माध्यमातून. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आजचा हा भव्य दिव्य ऐतिहासिक मैदान, तसेच आमचे स्थानिक गावदेवाला देखील आम्ही नमन करतोय. या जागेचे जागा मालक इथे उपस्थित आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आपण मैदानाचं पूजन देखील करू. तसेच उंबरवेढे गावचे सरपंच आले असतील, प्रथम नागरिक, तर त्यांना विनंती असेल की आपण देखील आमच्या व्यासपीठासमोर यावा. आपल्याला देखील मान दिला जातोय. चला बाकी सगळे पाहुणे, एन्जॉय ग्रुपचे सर्व सदस्य, बीएमसी ग्रुपचे सगळे आमचे आयोजक, सगळ्यांना विनंती असणार आहे की आपण चला व्यासपीठासमोर मैदानाचं भूमीचं पूजन संपन्न करू. मैदानाचं आपण भूमीचं पूजन संपन्न करतो. आमचे युट्यूबर एम एम वाले देखील पोहोचले, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. अजिंक्य पवार त्यांची पूर्ण टीम इथे आलेली आहे. सुंदर असं टेलिकास्ट तुम्हाला केटीसी लाईव्हच्या माध्यमातून आजचा मैदान आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर असं आजचं मैदान, ऐतिहासिक मैदान होईल यामध्ये शंका अजिबात नाहीये. नियमांचं पालन होईल. पूर्णच्या पूर्ण आमची टीम सज्ज आहे. बीएमसी ग्रुपची पूर्ण टीम, इगल ग्रुप, बावीस सत्याहत्तर एन्जॉय ग्रुप हे सगळे मेंबर आपल्याला याच्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत.
बोला गणपती बाप्पा. सुंदर असं मैदान, ऐतिहासिक मैदान आपल्याला आजचं पाहायला मिळेल. निमित्तानं हा भव्य दिव्य बिंजोडचं मैदान आज संपन्न होतोय. या मैदानाचं लोकेशन देखील आपण संपन्न केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, अ, भाग एक बघितला असेल तुम्ही. अ, काही तयारी मैदानाची होती आणि काही थोडके गाडा मालक पोचले होते. आता भाग दुसरा आहे आणि तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका डोंबिवली एक्सप्रेस संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर यांचा सैराट आजच्या या उंबरवेडीच्या मैदानामध्ये पोहोचला आहे. सैराट पण पोहोचला आहे आणि छोटा सैराट पण आहे, तो आपण दाखवतो. आणि भरपूर सारे नामांकित आता गाडा मालक इथं पोहोचतात. आत्ता मला वाटतं सकाळच्या वाजल्यात अकरा, बघा सकाळी दहाला साडेनऊला एक व्हिडिओ पडला होता आणि अकरा वाजेपर्यंत, म्हणजे असं अकरा वाजेपर्यंत तरी गाडा मालक आलं ना तरी कुठेतरी आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. तर आज लवकर लवकर आपल्याला गाड्या होताना दिसतील. सैराटला आजच्या गुलालासाठी आपण शुभेच्छा देऊया. चला धन्यवाद. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता छोटा सैराट पण मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज छोट्या सैराटची पण आपल्याला एखादी गाडी पळताना दिसेल. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता अ, भार्गवी सोमनाथ शेठ पाटील दाबर बापसई अ, ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर यांचा प्रधान आणि प्रधान आणि या साईडला आहे सिकंदर. ही जोडी पण आज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. अजून तिकडे त्या साईडला भरपूर सारे बैल आहेत, बघूया कोण कोण आले. चला इकडे या साईडला बघू शकता तुम्ही डॉक्टर किरण शेठ शेलार वांगणी यांचा फायर सुद्धा आजच्या मैदानामध्ये उपस्थित आहे आणि अर्जुन सुद्धा. बघूया ही जोडी पण आज आपल्याला पायऱ्यामध्ये किंवा वेगवेगळ्या याच्यामध्ये पलताना दिसतील. चला सोबत आज यांना गुलालसाठी शुभेच्छा देऊया. इकडे समोर तुम्ही या साईडला बघू शकता नावडेकरांचा राया सुद्धा मैदानामध्ये आजच्या या उंबरवेळेच्या दाखल झालेला आहे. अ, पिंपलोलीकरांचा घरचा साथ सन्नी आणि शिव सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आजच्या उंबरवेळेच्या. या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता विकास शेठ खानावकर, विशाल शेठ खानावकर अ, आणि नाशिक एक्सप्रेस पक्षा मैदानामध्ये आजच्या दाखल झालेला आहे उंबरवेड्याच्या आणि जस्ट आता नाशिकवरूनच भाऊ आलेले आहेत. तुम्ही बघू शकता सुनील बोरगोडे दादा पण आलेले आहेत. काय सांगाल आजच्या मैदानासाठी शुभेच्छा काय बोलाल?
आजच्या मैदानावर खूप साऱ्या शुभेच्छा. मैदानाचं नियोजन एक नंबर केलेलं आहे, त्याबरोबर त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरोबर. इकडे या साईडला मंडळी बघू शकता सुंदर असा गावठी जोड मैदानामध्ये दाखल झालाय. आपण विचारूया अ, कुठली बैला?
शापूर दसई.
शापूर दशाचं काय नाव आहे त्याचे?
हा सापगावकरांचा बांडा आणि हा दसईकरांचा जपान.
म्हणजे वेगवेगळी पायऱ्यामध्ये आहेत.
हा, वेगवेगळ्या पायऱ्या ते, पण ते जोडीच पलते तिथून.
ही जोडीच पलते का? किती गुलाल झाली?
हा, गावठी जोड. यांची आता मागच्या सीझनला सात आठ गुलाल झाले सलग.
आणि आज गावठी बैलांसाठी पण एक चांगला असं बक्षीस पण ठेवलंय त्यांनी.
हां, जमली आमची गाडी फक्त काकाडोरांसोबत त्यांचं एक खिल्लार गावठी असेल.
खिलार गावठी.
हां, धन्यवाद तुम्हाला.
चला आजच्या गुलालसाठी शुभेच्छा. अ, दादा कुठला बैल?
मॉन्टी.
बैल कुठला आहे?
खारघरचा.
खारघरचा. आणि कधी आलेत मैदानात?
आता चालू आम्ही.
अजून कुठला बैल आणला दुसरा?
डॉन आणले.
डॉन पण, मॉन्टे आणि डॉन वेगवेगळे पाळणार आहेत का पाय सोबत पण?
हां, वेगळे वेगळे पळणार आहेत.
चला तिकडे डॉन पण बघूया आपण. इकडे या साईडला खारघरकरांचा डॉन पण आले. काय सांगशील डॉन बद्दल?
काही नाही, काय सांगायला एवढं कमीच आहे अजून. काही गाडी जमली गरुडा सोबत.
गाडी जमले का?
हा, बॅनर.
मग हीच गाडी पळणार आहे का मॉन्टी आणि डॉन का वेगवेगळे आहेत?
नाही, त्याला पहिरा आहे.
पैरा आहे. चला, आजच्या गुलालसाठी शुभेच्छा. तुझं नाव सांग ना.
तनिष.
तनिष, पूर्ण नाव सांग ना.
तनिष लक्ष्मण शेट पाटील, खारघर.
खारघर. चालेल, शुभेच्छा तुला. बाबा नमस्कार. अं, कुठला बैल आहे?
वाघिवली.
वाघिवलीचा. आणि तुमचं नाव काय?
नारायण मन भुई.
आणि तुमचा घरचा बैल आहे का?
हा, घरचं.
आणि नाव काय बैलाचा?
शंभू.
शंभू. आजच्या मैदानामध्ये शंभू एक पैऱ्यामध्ये पळणार आहे का काय घरचा आहे?
हा, पै जमले.
पैरा आहे का? जमले का गाडी? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. समोर मित्रांनो बघू शकता चिमुकला गाडा मालक. अं, नाव सांग ना तुझं.
स्वरूप.
आणि बैला कुठली आणल्यात आज? कुठली बैला आणल्यात? इकडे या साईडला बघू शकता चिमुकला गाडा मालक. तुझं नाव सांग ना.
स्वरूप.
सोनू. पूर्ण नाव सांग ना. सौरभ.
स्वरूप सुनील भंडारी.
हा, आणि कुठली बैला आणल्यात? बैलांची नावं काय आहेत?
छोट्या, तुफान.
छोटे आणि तुफान. सोबत पळणार आहे का वेगवेगळ्या पैऱ्यात पळणार आहे? सोबत पळणार आहेत?
वेगळ्या.
वेगळ्या ना. चल, शुभेच्छा तुला. इकडे या साईडला बघू शकता मी प्रसिद्ध जॉकी ज्याची ओळख आहे मुंबई बिंजोरला असा कुणाल. आणि कुणाल आज कुठला कुठला बैल आलाय?
बैल अं, सोन्या आणलाय आणि रुबाब आहे.
रुबाब. अं, काय नियोजन आजचा?
नियोजन घरचीच गाडी पळणार आहे. बैल आपला रुबाब एक महिना आला आजारी होता, त्यामुळे आपण एक फेरा काढलाय ना, आज घरचीच गाडी पळू, हीच गाडी पळणार आहे.
घरचे हीच गाडी पळणार आहे का? चालेल, चला. आज मैदान चांगलं असं रीतसर पार पडतं, काय बोलाल?
मैदानाचं आज अं, खूप चांगलं नियोजन आहे, बघूया आता.
बरोबर. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता नरेकरांचा सैतान आणि पुष्पा ही गाडी सुद्धा आजच्या मैदानामध्ये आलेली आहे. आणि चांगला असं बघूया आज पैऱ्यामध्ये पळतात का वेगवेगळे पळतात आणि सोबत पळतात विचारूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
आज कसं काय नियोजन असेल?
नियोजन आपली गाडी जमलेली आहे,
सैतानची गाडी जमलेली आहे. आज किती दिवसांनी पळतं सैतान?
जमलेली आहे साहित्य. आज अ, आठवड्यातून गॅप गॅपमध्ये बैल काढतो आपण.
गॅप गॅपमध्ये काढता ना.
हां हां.
आणि पुष्पाचं काय नियोजन आहे?
पुष्पाचा पण एक बैल सांगू गाडी आहे, दोघांची एक एक बैल सांगू गाडी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गोलांसाठी.
Thank you.
इकडं या साईडला तुम्ही बघू शकता धंदेवाले पण सर्व मैदानामध्ये पोहोचलेत आणि त्यांची पण व्यवस्था चालू आहे. जे पण काही आज तुम्हाला मैदानामध्ये खाण्यापिण्याची व्यवस्था असेल ते धंदेवाल्यांकडून होणार आहे. बघू शकता सर्व धंदेवाले मैदानामध्ये पोहोचलेत. मंडळी इकडे या साईडला तुम्ही करू बघू शकता वडपेकरांचा घरचा साज, आपले जगन शेठ पाटील, नितीन शेठ पाटील, राहुल शेठ पाटील, गोलू राहुल शेठ पाटील या नावाने गाडी पळते. हा घरचा साज पण आपल्याला आजच्या उंबरवेढे मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. समोर तुम्ही बघू शकता आपले राहुल दादा आहेत. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
आज नखरे आणि रायबा मला वाटतं मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. अं, कसं काय आजचं नियोजन काय असेल?
नाही, आजची घरचीच गाडी आहे, घरची गाडी.
घरचीच गाडी असेल. चला, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
काहीतरी वेगळं झालं असते यांच्या माध्यमातून आपल्याला आज पाहायला मिळालं.
स्वराज स्वराज आणि बच्चा यांनी आजच्या मैदानात पहिला
बघा
नंबर लावलाय पट्टीचा.
दाखवा आता गाडी दाखवा.
चला गणपती बाप्पा.
मंडळी, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता राटोलीकरांचा गुगली आदात किंग गुगली मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अ, काय नियोजन आजचं काय?
आपली आ, गाडी ल जप हे जमून गाडी आहे. एक दो दोन्ही आदात आहेत. आपला आदात आहे आणि एक बैल आहे आपला झाकून.
दाखवून आहे.
हां, रुंदी टिटवाला बरोबर.
आणि कोणासोबत गाडी जमले? बरोबर, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक शिवादादा म्हात्रे नारायण यांचा शुभम डॉन आजच्या मैदानामध्ये आणि रामा पण आलेला आहे. चला आता अजून बरीचशीच बैला येतात. जसं आता काही बैला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. सर्जा येतोय, त्याच्यानंतर भुंगा येतोय, सुंदर येतोय, भवानी येतोय, चंदर येतोय, अनेक सारी बैला अजून इथे येणार आहेत. तर पण अजून आले नाही, आले असते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. भाग दोनमध्ये जी पण काही बैला असतील त्यांना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया आणि बघूया जर भाग तीन आला तर त्या दुसरी काही बैला दाखवण्याचा प्रयत्न करतो. नंतर नंतर डायरेक्ट आपण मुलाखती घेऊ मग.